सैन्य दलातील चुकीच्या पद्धतीनं केलेले बडतर्फ आणि सैन्य दलातील अधिकाऱ्यांच्या शोषणाविरुद्ध गेल्या पाच दिवसांपासून धुळ्यात पंधरा जवान आमरण उपोषणाला बसले. मात्र गेल्या पाच दिवसांपासून प्रशासनानं जवानांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. यातील दोघांची प्रकृती खालावली असून वैद्यकीय पथकाकडून त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. मात्र जवानांचं नेमकं चुकलं कुठे? शहीद झाल्यानंतर दाखवलेल्या देशभक्तीपेक्षा जिवंतपणे आमच्या समस्या सोडवा असा सवाल या जवानांनी सरकारला केला. जवानांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष का होतंय? भारताचं रक्षण करणाऱ्या जवानांवर आंदोलन करण्याची वेळ का आली? याचं उत्तर देण्याची गरज प्रशासन आणि शासनाला आहे. सैन्यातील बडतर्फ जवानांच्या आमरण उपोषणाला शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसेच विविध संस्थांकडून पाठिंबा दिला जातोय. जवानांच्या या उपोषणाला महाराष्ट्रभरातील अन्यायग्रस्त जवानांचा देखील पाठिंबा मिळतोय. महाराष्ट्रासह परराज्यातील जवान देखील धुळ्यातील आमरण उपोषणात सहभागी होऊन आंदोलन करतायत. मात्र अद्यापपर्यंत शासनानं त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं. जय जवान जय किसान हे देशाचं ब्रीद वाक्य असताना देखील जवानांसह किसानांना देखील रस्त्यावर उतरून न्याय मागावा लागत असेल तर राज्यकर्ते करतात तरी काय? जवानांच्या समस्या सोडवू शकत नसाल तर सर्वसामान्यांचं काय, असा संतप्त सवाल आता सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित केला जातोय.
वंदे मातरम. तुम्हाला सांगू शकतो की आज इथं लॉटचा लॉट लागलेला आहे, बटालियन तयार झालेली आहे, तरी सुद्धा सरकारच्या प्रशासनाने एका सैनिकाची किंमत कशा पद्धतीने मोजली हे बघू शकता तुम्ही. इथं कुत्र्यावानी झोपलेलो आहे. अरे कुत्र्याला सुद्धा इज्जत भेटते, पण आपल्या सैनिकाला इज्जत नाही. दुःख वाटतंय सांगताना. तुम्ही सव्वीस जानेवारी येते, सव्वीस जानेवारी प्रत्येक जण स्वातंत्र्य टायमाला फौजींचा स्टेटस ठीक कशाला ठेवताय? जय जवान जय किसान नारा कशाला लावताय तुम्ही? आज सैनिक कोणता जातीचा नसतो, तरी सुद्धा बहुजन आघाडीवाल्यांनी आम्हाला सपोर्ट केला. त्यांच्या माध्यमातून त्यांनी पाण्याची बॉटल आणली, बाकीच्या सैनिकांसाठी जेवण खावणची व्यवस्था केली. बाकीच्या सैनिकांना नकार दिला तर ते म्हणे बोलवा, आम्ही सर्व सैनिकाला सांभाळू, सैनिकासाठी मरायला तयार, आम्ही एक पक्ष सोडून करतोय म्हणे, हे सुद्धा ते बोलता. आणि काहीतरी वाटू द्या, सैनिकाची किंमत तर करा. हा, मेल्यानंतर करता कशाला करता, बंद करून द्या. आज आम्हाला दुःख चार दिवस झाले सर, एकही पोलीसवाला इथे येत नाही, तर पडत नाही. का बरं नाही? आज मरायला आलोय, मरून जाईल तेव्हा आम्ही उद्या इथं हे लावणार आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी पहिले आम्ही काहीतरी मोठा निर्णय घेणार.
तुम्हाला सांगू इच्छितो की ते इतके मच्छर आहेत, मलेरिया, डेंग्यू, मलेरिया काही झाला, कोणी जवान इथं मेलं, त्याला जिम्मेदार फक्त देवेंद्र फडणवीस साहेब राहतील, जे मुख्यमंत्री आहेत. तुम्ही प्रशासन चालवतात ना, प्रशासनाने का आपला कलेक्टर साहेब आदेश देत नाही? कलेक्टर साहेब का इकडे लक्ष देत नाही? अरे जवान जवान देशाचं रक्षण करतो, त्याचं रक्षण करणारा कोणीच नाही इथं. एक पोलीस कर्मचारी सुद्धा येत नाही इथं. काल साप गेला होता इथंच. जर चावला आणि डसला, माझा एकही सैनिक मेला तर याला जिम्मेदार फक्त मुख्यमंत्री साहेब, प्रधानमंत्री साहेब आणि भारताचे सर्व नेता राहतील. विचार करा तुम्ही, आज आमचं दुःख आहे. आम्ही दुश्मनशी तर असंच लढून घेतो, गोळी खायला तयार राहतो, पण आज गोळीच्या जलगाय आम्ही फक्त राजनीतीचं षडयंत्र झालं. विचार करा, बोलायला तयार नाही आमच्यासोबत. आमचं दुःख. संडासला कुठं जाऊ? इथं रडा, उद्या रस्त्यावर बसणार मी संडासला. सैनिक आमच्या चाललं जात नाही, पाय दुखतायत आमचे. आम्ही उद्या रस्त्यावर संडास करणार आहे. उपोषण त्यांच्या चाललं जात नाही.
स्वच्छ भारत.
याची तब्येत बिघडलेली आणि अजून ते चेक करायला येतात, ते काटा सुद्धा घेऊन येतात. अरे केव्हा येतात तुम्ही? काटा सुद्धा गफलत करताय तुम्ही. आम्हाला पाचशे देऊन देणार आहे, कशाला करतायत आम्ही सैनिकांवर सुद्धा? धन्यवाद दादा.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.